नमस्कार, सुमन्स मॅजिक रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला बाजरीची खिचडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर बाजरी बरेच लोक बाजरी हिवाळ्यातच खाता, कारण बाजरी ही उष्ण असते ना, म्हणून हिवाळ्यातच खायला पाहिजे. आणि बरेच लोक त्याचे थालीपीठमध्ये पण घालतात किंवा भाकरी पण खातात. तर अशा प्रकारे तुम्ही खिचडी करून बघा, खूप पौष्टिक पण होते आणि खायलाही खूप छान लागते. आणि बाजरीची भाकरी ही थोडीशी उगरट लागते म्हणून बऱ्याच जणांना आवडत नाही, म्हणून अशा प्रकारे तुम्ही खिचडी करून बघा. आठवड्यातून एकदा अशी बाजरीची खिचडी खायलाच पाहिजे. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर आपल्याला इथे ही मी दोन वाट्या बाजरी घेतली आहे ना, तर ती भाजून घ्यायची आहे. तर भाजून घेतल्यामुळे काय होतं की आपली जेव्हा आपण खिचडी शिजवतो ना तर ती पटकन शिजल्या जाते आणि बाजरीमध्ये थोडासा असा उगरटपणा, किंचित उगरटपणा आणि किंचित कडवटपणासुद्धा असतो, तर तो लागत नाही. भाजून घेतल्यामुळे छान अशी खमंग खिचडी आपली तयार होते. तर ही बाजरी आपल्याला पाच मिनटं भाजून घ्यायची आहे मंद गॅसवर. तर अशा लाया थोड्याशा फुटायला लागल्या पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला ही बाजरी भाजून घ्यायची आहे. आणि भाजताना एकदम कमीच गॅसवर भाजायची, गॅस कुठेही फुल ठेवायचा नाही, अगदी पाचच मिनिटात भाजून होते. आता गॅस बंद करायचा आहे आणि बाजरी थंड करून घेऊ आपण. तर तुम्ही ते बघू शकता बाजरी बिलकुल थंड झालेली आहे आणि यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर मी इथे एक तांब्या पाणी घातलेले आहे. तर आपल्याला जर तुम्हाला खिचडी सकाळी करायची असेल तर तुम्ही रात्री भिजत घाला आणि संध्याकाळी जर करायची असेल तर सकाळी भिजत घाला, म्हणजे सहा ते सात तास आपली चांगली बाजरी व्यवस्थित भिजल्या जाते आणि नंतर आपल्याला खिचडी शिजवताना सुद्धा जास्त वेळ लागत नाही, म्हणून हे अशा प्रकारे तुम्ही भिजवून घ्या. तर बरेच लोक याला भिजवून आणि वाटून घेतात आणि कोंडा काढून टाकतात, पण कोंड्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते म्हणून कोंडासुद्धा खायला पाहिजे. तर आता त्यासाठी आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. तर मी त्यासाठी एक चमचा तूप आणि एक चमचा तेलाचा वापर करणार आहे. तुम्हाला नुसतं तूप वापरायचं असेल तर तुम्ही तूप पण वापरू शकता किंवा नुसतं तेल पण वापरू शकता. तर असं दोन्ही प्रकारे मिक्स केल्यानंतर आणि तुपाने जो बाजरीचा वेगळीच टेस्ट लागते ना ती लागणार नाही. तर इथे मी दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, तर त्या अशा ठेचून घेतल्या आहे. तर त्याला अशा प्रकारे छान आपल्याला तुपामध्ये आणि तेलामध्ये तळून घ्यायच्या आहे, व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या. आणि त्यानंतर आपल्याला इथे जिरे मोहरी टाकायची आहे, एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी टाकायची आहे. आणि दोन्ही आपल्याला व्यवस्थित असे छान असे तळून घ्यायचे आहे. छान आपल्याला असा तडका द्यायचा आहे व्यवस्थित. आणि इथे मी दोन बारीक हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि त्या अशा बारीक कट करून घेतल्या आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणेच पूर्ण तुम्ही अशाच पद्धतीने जर खिचडी बनवली तर खूप खमंग आणि खूप रुचकर तुमची खिचडी होईल. तरी मी इथे आठ ते नऊ कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे, ती पण आपल्याला तेलात चांगली तळून घ्यायची आहे.
आणि त्यानंतर मी इथे एक कांदा आहे ना तो बारीक कट करून घेतलेला आहे. तो आपल्याला थोडासा मऊ होईपर्यंतच परतवून घ्यायचा आहे, खूप जास्त शिजवायचा नाही, कारण जेव्हा आपण खिचडी शिजवतो ना तर खूप असं जास्त शिजल्या जातात, म्हणून खूप काही जास्त आपल्याला तळायचा नाही. आणि इथे एक टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो आपल्याला थोडासाच परतवून घ्यायचा आहे, याला मेल्ट असं जास्त परतवायचा नाही का टोमॅटो पण. तर बघा आता आपले हे सा सगळं परतवून कांदा टोमॅटो परतवून झालेला आहे. त्यानंतर आपण इथे दोन वाट्या बाजरी घालून घेऊ. तर बाजरी आधी चाळणीमध्ये पा पूर्ण पाणी मी काढून टाकलं होतं आणि त्यानंतर इथे मी ही बाजरी टाकून घेतली आहे. बाजरी आपल्याला चांगली ही तेलात आणि ह्या मसाल्यामध्ये आपल्याला एक ते दोन मिनटं परतवून घ्यायची आहे आधी. आणि त्यानंतर आपण इथे आता मसाले घालूया. तर इथे मी एक चमचा हळद घातली आहे, एक चमचा आपल्याला धना पावडर टाकायची आहे आणि एक चमचा मी इथे जिरा पावडर टाकली आहे. आधी आपण जिरा जिरे टाकले आहे तरीही ब जिरे टाकायची, जिरा पावडर टाकायची आणि भाजलेली जिरा पावडर आहे. आणि मी इथे एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे. तुम्ही खिचडीचा सुद्धा मसाला टाकू शकता. इथे मी एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा, कारण आधी पण आपण हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे ना, म्हणून थोडंसं तिखट हे बेताचंच टाकून घ्यायचं. आणि त्यानंतर हे मसालेसुद्धा आपल्याला असे परतवून घ्यायचे आहे एक मिनटं. असं त तेलात छान परतवल्यामुळे खिचडीचा खिचडी खूप छान होते. तर आता इथे आपण ह्या ज्या भाज्या घेणार आहे ना त्या त्या आपल्याला तेलात किंवा तुपात बिलकुल परतवायच्या नाही, त्या अशा कच्च्याच टाकायच्या आहे. तर एक वाटी मी फ्लावर घेतली आहे, एक वाटी ब्रोकोली घेतली आहे, एक वाटी फरसबी घेतली आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या असेल त्या तुम्ही टाकू शकता. एक वाटी मी इथे गाजर घेतलेले आहे. ह्या सर्व भाज्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहे. इथे मी अर्धी सिमला मिरची घेतली आहे, अर्धी वाटी. आणि इथे मी एक वाटी कोबी घेतलेला आहे. जे मुलं भाज्या खात नाही ना, अशा प्रकारे भाज्यांची जर तुम्ही खिचडी करून मुलांना खाऊ घातली तर भरपूर प्रमाणात त्यांच्या पोटात भाज्या जाऊ शकतात आणि पौष्टिक अशी आपली ही खिचडीसुद्धा तयार होते. कधी तुम्ही तांदळाची वगैरे सुद्धा खिचडी करतात ना तेव्हा सुद्धा अशीच करायची, भरपूर भाज्या टाकायच्या आणि तांदूळ कमी टाकायचे. आणि आपल्याला इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि गॅस फास्ट करून आपल्याला इथे आता या सर्व भाज्या आणि बाजरी आहे ना ती व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. हे पण आपल्याला एक ते दोन मिनटं फास्ट गॅसवर परतवून घ्यायचं आहे. तर बघा आपल्या खिचडीला कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. आणि ही मी चार माणसांसाठी खिचडी केलेली आहे, तर तुम्हाला किती माणसांसाठी करायची त्याप्रमाणे तुम्ही साहित्य घ्या. आणि आता इथं वरतून थोडीशी मी कोथिंबीर घालून घेतली आहे.
तर इथे मी दोन वाट्या बाजरी घेतली होती ना, तर त्या वाटीनेच मोजून मी आठ वाट्या पाणी घेतलेले आहे. तर म्हणजे डबल आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आणि पाणी घातल्यानंतर आपल्याला याला एक उकळी येऊ द्यायची आहे. लगेचच आपल्याला झाकण लावून घ्यायचं नाही कुकरचं, आधी उकळी येऊ द्यायची आणि नंतर व्यवस्थित परत मिक्स करून आपल्याला त्यानंतर आपल्याला झाकण लावायचं आहे. तर बघा आपल्या खिचडीला पण उकळी आलेली आहे. आता गॅस कमी करून आपल्याला झाकण लावून अर्धा तास गॅसवर असाच ठेवायचा आहे कुकर. तुम्हाला शिट्टी जर काढायची असेल तर तुम्ही पाच ते सहा शिट्ट्या आपल्याला याला काढायला लागतात. तर मी अर्ध्या तासानंतर आपल्याला कुकर उघडून बघितलं आहे. तर बघा अशा प्रकारे आपली खिचडी आता शिजलेली आहे आणि खूप आपल्याला जास्त अशी घट्ट करायची नाही, कारण ती थंड झाल्यानंतर पुन्हा घट्टच होते, म्हणून अशा प्रकारे थोडीशी पातळच ठेवा. तर बघा अशा प्रकारे मी खिचडी करून घेतलेली आहे. तुम्हाला माझा साधी सोपी खिचडीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. तर बघा खूप छान अशी पौष्टिक आपली बाजरीची खिचडी अशी हिवाळ्यात तुम्ही नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल कॉ बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.